गुडघे खूप दुखतात, कंबर खूप दुखते, खांदे हे खूप दुखतात, संधिवाताचा त्रास आहे, सायटिकाचा त्रास आहे, तर या सगळ्यासाठी आज आपण इथे एकदम सोपे व्यायाम पाहणार आहोत. हे सगळे जर व्यायाम तुम्ही दररोज केलात ना, बघा एक महिना करून बघा किती तुमची बॉडी रिलॅक्स वाटणार आहे आणि तुमच्या शरीरामध्ये सुद्धा तुम्हाला फरक जाणवणार आहे. जे तुमचे खांदे दुखतायत, गुडघे दुखतायत, कंबर खूप दुखते, या सगळ्यांपासून ना तुम्हाला आराम मिळणार आहे. पण तुम्ही किती दररोज करताय याच्यावरती अवलंबून आहे. म्हणून दिवसातून थोडा वेळ स्वतःसाठी काढून एक्सरसाइज करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करते ना, तेव्हा मी सगळ्यांना सांगते की सुरुवातीला सगळ्या एक्सरसाइज सावकाश करा, घाई करू नका, कारण प्रत्येकाचे त्रास हे वेगवेगळे आहेत. तुम्ही एकाच दिवशी सगळं आपलं बरं व्हावं म्हणजे सगळे आजार आपले चांगले व्हावे याच्यासाठी तुम्ही काय करता, वजन कमी करताना सुद्धा मी ज्या वेळेला व्हिडिओ अपलोड करते, एकाच दिवशी तुम्ही सगळं केलात ना तर एकाच दिवशी काही होणार नाही. बेसिकपासून म्हणजे सुरुवातीपासून ना स्लो, एकदम स्लो, सावकाश जा. घाई करून एकाच दिवशी जर तुम्ही 40-50 असे काउंट केले तर पूर्ण तुमचं हे शरीर दुखणार आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही एक्सरसाइज करू शकणार नाही आहात. त्यामुळे सुरुवातीला 5 पासून जरी सुरुवात केलात ना तरीही चालेल, पण सुरुवात करा. तर चला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर नक्की कमेंट्स करा. तर मग चला पाहूया ते काय व्यायाम आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा, आता ज्यांचं जास्त वय असणार आहे त्यांना व्यवस्थित असं खाली बसता येणार नाही, म्हणजे त्यांची पाठ कंबर सरळ ठेवून ते बसू शकणार नाही. त्यांनी काय करायचं, एक हलकीशी अशी मऊ उशी घ्यायची किंवा तुम्ही असं ब्लँकेटसुद्धा असं फोल्ड करून घेऊ शकता आणि बरोबर आपल्या ह्या हिप्सच्या खाली म्हणजे आपण व्यवस्थित असं बसू शकतो असं तुम्हाला खाली ठेवून बसायचं आहे. अगदीच असं सुद्धा तुम्ही बसू शकणार नसाल, पाय समोर ठेवा आणि बसलात ना तरीही चालेल. असं भिंतीचा सपोर्ट घ्या आणि बसा. एवढ्या सगळ्या सोप्या पद्धतीने याच्यासाठी सांगते की तुम्ही ना म्हणजे कुठेही हा व्यायाम करू शकणार आहात, जिथे तुम्ही व्यवस्थित कम्फर्टेबल बसणार आहात तिथे तुम्हाला जमणार आहे. म्हणून सांगते की प्रत्येकाला जमेल अशा पद्धतीने. तर चला पाहूया तो काय व्यायाम आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सरळ बसायचं आहे. हां, सरळ बसलो की थोडा वेळ इथे 1-2 आपल्याला ओम चॅन्टिंग करूया आणि आपण एक्सरसाइजला सुरुवात करूया. काय करायचंय, डोळे बंद ठेवायचे, हात आपले दोन्ही चिन्मुद्रेमध्ये असणार आहेत. श्वास घ्यायचा आहे, स्लोली श्वास नाकाने सोडून द्यायचा आहे, घाई करायची नाहीये. पुन्हा श्वास घ्यायचा आहे, थोडा वेळ श्वास होल्ड, फक्त 5 किंवा 10 सेकंड. पुन्हा श्वास सोडून दिला. असं आपल्याला 3 टाइम्स करायचं आहे. 1-2 वेळा ओमचा उच्चार करायचा आहे. श्वास घेतला, श्वास सोडताना ओ.
पुन्हा एकदा ओ. असं तुम्हाला 3 किंवा 5 वेळा तरी करायचं आहे. हां, आता आपण एक्सरसाइजला सुरुवात करूया. जास्तीत जास्त 10 मिनटं लागणार आहेत. 10 मिनटात तुमचे हे सगळे व्यायाम होऊन जाणार आहेत. हां, तर सगळ्यात पहिला व्यायाम आपण आपल्या मानेपासून स्टार्ट करणार आहोत. तुम्हाला 1-2 काउंट करून दाखवते. हां, इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे. हळूहळू मानवरती स्ट्रेच करा मानेला, हळूहळू मान श्वास सोडत खाली. हां, सेम तुम्हाला हाच व्यायाम 10 वेळा करायचा आहे. सुरुवातीला 5 वेळा करा अँड रिलॅक्स. त्यानंतर आपल्याला मान आपल्याला रोटेट करायचे, उजव्या साईडला घेऊन जायचे, पाठीमागे, डाव्या साईडला आणि खाली. आता आपण असं क्लॉकवाईज केलं. आता आपल्याला अँटी क्लॉकवाईज म्हणजे आपल्याला डाव्या साईडहून डाव्या साईडला, पाठीमागे, उजव्या साईडला, खाली, असं तुम्हाला दोन्ही बाजूनी 5-5 वेळा करून घ्यायचं आहे. सुरुवातीला 2 किंवा 3-3 वेळा केलं तरीही चालेल. आता आपला मानेचा व्यायाम झालेला आहे. आता आपण आपल्या हातांवरती येणार आहोत, म्हणजे आपल्या बोटांची एक्सरसाइज आपण करणार आहोत. पूर्ण तुमचे हे ब्लॉकेज असणार आहेत ना, हे पूर्ण ओपन होणार आहेत. काय करायचं आहे, आपली पूर्ण बोटं आपल्याला आतमध्ये स्ट्रेच करायचे. पुन्हा हळूहळू आपली बोटं ओपन करायची आहेत. 1 2 स्लोली 3. जर तुम्हाला हात सरळ ठेवताना त्रास होतोय तर असे खाली ठेवा. 4 5 अँड रिलॅक्स. आता आपल्या हातांची आपली हालचाल करून झाली. आता आपल्याला आपल्या शोल्डरची मुवमेंट करायची आहे. काय करायचं आहे, हातांची बोटं आपल्याला क्लोज करायचे आणि आपले हात आपल्याला आपल्याकडे असे घेऊन यायचे आणि खालून पूर्ण रोटेट करायचे. 1 2 3. आता आपण क्लॉकवाईज केलं की आता आपल्याला विरुद्ध दिशेने म्हणजे खालून 1 2 3. हा, आता आपला हा आपल्या शोल्डरचा व्यायामसुद्धा होऊन जाणार आहे. तुम्हाला ह्याचे ना फक्त 5-5 वेळा किंवा 2-2 किंवा 3-3 वेळा करा. प्रत्येक स्टेप नंतर का सांगते की तुम्ही पहिल्याच दिवशी घाई करता आणि हात पाय सगळे तुमचे दुखायला लागतात, त्यामुळे सावकाश करा, घाई करू नका. आता आपण नेक्स्ट पाहणार आहोत. आता आपल्याला आपले दोन्ही हात आपल्या ह्या शोल्डरवरती ठेवायचे आणि पूर्ण आपल्या शोल्डरला आता आपल्याला रोटेट करायचं आहे. हां, पूर्ण एल्बो असे जॉईन करायचे आणि क्लॉकवाईज 1 पूर्ण रोटेट, 2. आता जर तुमचे हात पूर्ण टच होत नाहीयेत तर तुम्ही एवढं केलं हाफ तरीही चालेल. हां, आता आपण क्लॉकवाईज केलं की आता आपल्याला पूर्ण खालच्या दिशेने आपल्याला करायचं आहे. 1 अँटी क्लॉकवाईज, 2 3 and relax. Relax व्हायचं आहे. सेम 5-5 वेळा करून घ्या. आता नेक्स्ट आपण पाहणार आहोत. आता इथे काय करायचंय, आपला हा उजवा हात आपल्याला बरोबर बघा, एल्बो माझा वरती आहे, बरोबर आपल्या इथे डाव्या शोल्डरवरती ठेवायचा आहे. आता जर तुमचा हात इथे जात नाहीये तर तुम्ही इथे ठेवला ना, म्हणजे अगदीच जात नाहीये तर तुम्हाला इथे ठेवायचा आहे. हां, जात असेल तर प्रयत्न करायचा आहे. हां, आणि आपला डावा हात आपल्याला बरोबर आपल्या ह्या एल्बोवरती ठेवायचा आहे. हात पूर्ण डोक्याच्या पाठीमागून आला पाहिजे आणि ह्या एल्बोला आपल्याला स्वतःकडे म्हणजे ह्या डाव्या साईडच्या शोल्डरकडे आपल्याला स्ट्रेच करायचं आणि होल्ड राहायचं. 1 2 3 4 5 अँड एकदम सावकाश रिलॅक्स, अजिबात घाई करायची नाही आहे. आता डावा हात आपल्याला आपल्या उजव्या शोल्डरच्या इथे ठेवायचा आहे बरोबर खांद्यावरती आणि आपला उजवा हात बरोबर डाव्या हाताच्या एल्बोवरती असणार आहे आणि स्ट्रेच करायचं आहे. 1 2 3 4 5 अँड रिलॅक्स. असं किमान तुम्हाला 5 वेळा तरी करायचंय. नेक्स्ट व्यायाम आपण पाहणार आहोत. आता इथे आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात आपले बरोबर आपल्याला इथे आपल्या चेस्टच्या समोर ठेवायचे आहेत. हां, आणि आपले दोन्ही हात आपल्याला इथे आपण श्वास घेतला, पाठीमागे हात स्ट्रेच केले, पुन्हा श्वास सोडत समोर, जेवढे होत आहेत तेवढे, असं तुम्हाला 10 किंवा 5 वेळा करायचं आहे. तर आता आपण नेक्स्ट काय पाहणार आहोत, तर आपल्याला थोडंसं साईड स्ट्रेचेस करायचे आहेत. म्हणजे काय करायचं आहे, आपला एल्बो आपल्या पूर्ण इथे खाली मॅटवरती टच ठेवायचा आहे. आता जर हा व्यायाम खूप जास्त कठीण वाटतोय तर तुम्ही हा स्किप केला ना तरीही चालेल. आता यामुळे काय होणार आहे, तुमच्या इकडे कमरेचा, पाठीचा, हाताचा भाग व्यवस्थितपणे स्ट्रेच होणार आहे. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं पाय लूज ठेवा, पाय एकदम असे घट्ट ठेवू नका, नाहीतर पाय तुमचे वरती उचलले जाणार आहेत. हां, म्हणजे मांड्या पूर्ण वरती उचलल्या जातील, म्हणून पाय व्यवस्थित असे मोकळे ठेवा, हात खाली ठेवा. उजवा हात मी खाली ठेवलेला आहे आणि डावा हात आपल्याला श्वास घेत वरती उचलायचा. बस एवढा स्ट्रेच करा. इथे पण येत नाहीये, इथेपर्यंत आला, असा आला तरीही चालेल. हां, 1, पुन्हा हात खाली घेऊन जायचं आहे, पुन्हा 2, पुन्हा 3 4, असं तुम्हाला 10 वेळा तरी करायचं आहे. खूप छान स्ट्रेचिंग्स आहेत. यामुळे ना काय होणार आहे माहिती आहे, तुम्ही तुमच्या इथे कमरेवरचा जो फॅट आहे ना, पाठीमागे सुद्धा इथे असे गोळे तयार झालेले असतात, ते सुद्धा कमी होणार आहेत. आता इथे आपल्याला डावा हात आपला खाली ठेवायचा आहे आणि उजवा हात स्ट्रेच करायचा आहे. 1 2, जेवढा स्ट्रेच होतोय ना तेवढाच करा, उगाच घाई करू नका. 3, 1, सॉरी, अँड रिलॅक्स. असं तुम्हाला 10-10 वेळा करून घ्यायचं आहे. आता इथे आपण नेक्स्ट पाहणार आहोत. आता इथे काय करायचंय, दोन्ही पाय आपल्याला सरळ स्ट्रेच ठेवायचे. हां, थोडंसं क्रॉस होऊन दाखवते म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. दोन्ही पाय एकत्र ठेवले, व्यवस्थित सरळ बसा, पाठ कंबर सरळ असू द्या, असं भिंतीला टेकून सरळ बसा. हां, बॉडीचं स्ट्रक्चर आहे ना हे तुमच्या, असं खाली वाकलं नाही पाहिजे, सरळ ठेवा. हात खाली असे दंडासनमध्ये ठेवायचे. आणि आता हे जे व्यायाम आहेत ना हे कोणीही करू शकतं, कितीही जास्त वय असू दे. गुडघेदुखीसाठी सुद्धा खूप छान आहे. प्रेग्नन्सी, ज्या महिला प्रेग्नेंट आहेत त्यासुद्धा हे सगळे व्यायाम करू शकतात. आता काय करायचंय, आपली बोटं आहेत ना ही आपल्या बाहेरच्या दिशेला अशी स्ट्रेच करायची. पुन्हा अप, 1 2 3 4 5, असं 10 वेळा किमान तुम्हाला करायचंय. आता काय करायचंय, दोन्ही पायांमध्ये ना थोडंसं अंतर ठेवायचं, एकदम हलकंसं अंतर ठेवा. तुम्हाला काय करायचंय, तुमचा उजवा पाय तुम्हाला बाहेरच्या दिशेला स्ट्रेच करायचा आहे आणि डावा पाय आपल्या स्वतःकडे स्ट्रेच करायचे, म्हणजे हे पूर्ण बोटं आपल्याकडे स्ट्रेच करायचे. 1 2 3 4. पूर्ण हा तुमचा जो पण ताण येतोय ना हा पूर्ण तुमच्या इथून हा एक काप्स मसल पूर्ण तुमचे स्ट्रेच होत आहेत. माझ्यासोबत करून बघा. 5, खूप छान एकदम रिलॅक्स वाटतोय. पाय जास्त दुखत असतील, पायांमध्ये गोळे येत असतील त्यांच्यासाठी सुद्धा हे आसन खूप छान आहे. And relax. आता हा झाला की आता नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, आपले दोन्ही पाय एकत्र ठेवायचे आणि पूर्ण पाय आपल्याला ना क्लॉकवाईज रोटेट करायचे. 1 2 3. आता आपण क्लॉकवाईज केलं 10 टाइम्स की आपल्याला अँटी क्लॉकवाईज विरुद्ध दिशेने करायचं आहे. हां, 3 2. आता मी तुम्हाला इथे फक्त 3 4 काउंटच दाखवत आहे, तुम्हाला हळूहळू काउंटिंग वाढवायचं आहे. आता हा झाला की नेक्स्ट आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं पायांमध्ये गॅप, व्ही शेपमध्ये पाय ओपन करा, हळूहळू पाय तुमचा आतमध्ये ड्रॉप करायचा आहे तुम्हाला पूर्ण. हां, आणि हळूहळू पूर्ण बाहेर ड्रॉप करायचे. 1 2 3. गुडघे जर जास्त वरती उचलत असतील थोडासा हलकासा असा हात ठेवा गुडघ्यांवरती, चालेल. 4 5 अँड रिलॅक्स. एकदम सोपे होते की नाही. आता आपण नेक्स्ट व्यायाम पाहणार आहोत. आता इथे काय करायचंय, एकदम सोपं आहे. डावा पाय तुम्हाला सरळच ठेवायचा आहे आणि उजवा पाय तुम्हाला फोल्ड करायचा आहे. पाय फोल्ड केला की दोन्ही हात आपल्याला असे, म्हणजे आपले कोपर म्हणजे आपला एल्बो आपल्याला असा पकडायचा आहे, किंवा अगदीच होत नाहीयेत, हात असे पोचत नाहीयेत तर हात असे इंटरलॉक करून असे पकडलं ना, असं वरती पाय उचलला तरीही चालेल. हां, ज्यांना जमतंय त्यांनी असे आपले एल्बो पकडायचे आहेत आणि सरळ बसायचे, पाठ कंबर सरळ, पाय वरती उचलायचा आहे आणि आपल्याला क्लॉकवाईज आपल्याला सर्कल करायचं आहे. 1, स्लोली, घाई करू नका. 2 3. हां, असं तुम्ही 5 टाइम्स केलं की पुन्हा विरुद्ध दिशेने anti clockwise 3 2 1 and relax. आता हा व्यायाम झाला की त्यानंतर काय करायचं, सेम ह्याच पोझिशनमध्ये राहायचं आहे आणि आपला पाय आपल्याला सरळ वरती उचलायचं. 1, पुन्हा खाली ठेवायचं आहे, 2 3 4, असं तुम्हाला 10 वेळा करायचं आहे. सेम आपल्याला डाव्या पायाने सुद्धा करून घ्यायचा आहे. पाठ कंबर सरळ असणार आहे. पायवरती उचलला, क्लॉकवाईज 1 2 3, हां, अँटी क्लॉकवाईज 3 2 1. आता हा झाला की थोडा रिलॅक्स करा पायांना, अगदीच घाई करत करू सगळ्या एक्सरसाइज करू नका. त्यानंतर पायवरती उचलला, श्वास सोडला, पुन्हा श्वास भरत अँड रिलॅक्स. हां, 10-10 वेळा करून घ्या किंवा 5-5 वेळा. आता नेक्स्ट आपल्याला पाहायचं आहे. आता इथे काय करायचं, एकदम सोपा व्यायाम आहे हा सुद्धा. आपला उजवा पाय आपल्याला असा फोल्ड करायचा आहे, जिथेपर्यंत येतोय ना तिथेपर्यंत. आता समजा तुमचा पाय इथेपर्यंत येत नाहीये, इथेपर्यंतच येतोय, चालेल, इथे आला तरीही चालेल, पण तुम्हाला करायचं आहे. हां, किंवा हलकीशी अशी उशी घ्या पायाखाली, जेणेकरून सपोर्ट मिळेल. ज्या लोकांना जास्त गुडघेदुखीचा त्रास आहे त्यांचा पाय फोल्ड होणार नाही जास्त, त्यांनी ही एक्सरसाइज एकदम स्किप केली ना तरीही चालेल. हां, काय करायचं आहे, पाय जवळ घेऊन यायचं आहे, मांडीवरती ठेवायचं आहे. एकदम छान आणि सोपा व्यायाम आहे. इथे आपल्याला पायाला असा हाताने पकडायचा आहे आणि आपला गुडघा इकडे आपल्याला पकडला की हळूहळू गुडघा आपल्याकडे स्वतःकडे स्ट्रेच करायचं आहे. 1, पुन्हा हाताने आपल्याला खाली पुश करायचं, एकदम हलक्या हाताने, जोर लावून करायचं नाहीये. आता आपल्याकडे स्वतःकडे स्ट्रेच, पुन्हा खाली स्ट्रेच. हां, असं किमान तुम्हाला 5-5 वेळा तरी करायचं आहे. एकदम स्ट्रेच करा, जेवढा होतोय ना तेवढा करा, घाई करू नका. आता सेम आपल्याला हा व्यायाम झाला की काय करायचं आहे, आपला हा हात आहे ना तो आपल्याला बरोबर आपल्या इथे गुडघ्याच्या खालून इथे मांडी खाली घेऊन जायचा आहे आणि हा हात सेम तसाच असणार आहे, डावा हात. आणि आपल्याकडे हा पाय आपल्या डाव्या साईडला स्ट्रेच करायचा आहे, त्यानंतर उजव्या साईडला. 1 2 3 4 5. बघा किती सोप्या पद्धतीने करणार आहात. होत नाहीये, इथेपर्यंत येत नाहीये, इथे येतोय तर इथे पकडा, 1 2 3, बस. हां, सुरुवातीला 1-2 वेळाच करा. आता नेक्स्ट आपल्याला सेम डाव्या पायाला सुद्धा सेम त्याच व्हेरिएशनमध्ये करायचं आहे. सुरुवातीला आपल्याला पाय आपला जवळ घेऊन यायचं आहे, खाली स्ट्रेच करायचं आहे, 5-5 टाइम्स करा. आणि त्यानंतर आपल्याला नेक्स्ट व्यायाम थोडंसं थांबायचं आहे आणि त्यानंतरच करायचं आहे. 1 2 3, बस, अँड रिलॅक्स. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, एकदम शेवटचा व्यायाम पण खूप छान आहे. हे तुमचे थाईज पूर्णपणे तुमचे जे मसल्स आहेत ना, हे पूर्ण तुमचे स्ट्रेच होणार आहेत. आता बघा, दोन्ही पाय एकत्र घेऊन यायचे आहेत, होत नसतील एकत्र येत नाहीये, पाय असे ओपन करा. हा उजवा पाय जवळ घेऊन या, समजा इथेपर्यंतच येतोय तर इथेपर्यंत घेऊन या, डावा पाय घेऊन या, दोन्ही पाय एकत्र जॉईंट करा, पाठ कंबर सरळ ठेवा. हा ज्यांचे जवळ येत आहेत त्यांनी पूर्ण जवळ घेऊन यायचे, दोन्ही हात असे खाली इंटरलॉक करायचे, पायाच्या खाली ठेवायचे, पाय अप डाऊन अप डाऊन. हा थोडंसं दुखल्यासारखं वाटणार आहे, 10 वेळा काउंट केला तरीही चालेल. आता हे सगळे व्यायाम झाल्यावरती थोडंसं आपल्या बॉडीला रिलॅक्स करायचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, पाय असे व्ही शेपमध्ये ओपन करा, हात असे उलट्या दिशेला ठेवा, पाठ कंबर सरळ असू द्या आणि आपल्याला एकदम रिलॅक्समध्ये बसायचं आहे. थोडंसं बॉडीला पाठीमागे घेऊन जा आणि रिलॅक्स व्हायचं बस. हे सगळे व्यायाम झाल्यावरती थोडा वेळ वेळ असेल तर खाली झोपून पाठीवरती शवासनमध्ये झोपा. खूप छान आणि सोपे व्यायाम दाखवलेले आहेत. 1 महिना पूर्ण करा आणि मला 1 महिन्यानंतर कमेंट्स करा की तुम्हाला काय आणि किती फरक जाणवला आणि कोणी कोणी सुरुवात केलेली आहे हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.